आताच्या घडीची मोठी बातमी समोर येत आहे. नागपूर जिल्ह्यातील भिवापूर पोलीस स्टेशन हद्दीत आज सकाळी भीषण अपघात घडला. सकाळी 8 वाजताच्या सुमारास भरधाव कारचे नियंत्रण सुटल्याने कार थेट मरू नदीच्या पुलावरून अंदाजे 35 ते 40 फूट खोल नदीपात्रात कोसळली. या भीषण अपघातात उमरेड शहरातील सुप्रसिद्ध सावजी भोजनालय वाघमारे ढाबाचे युवा हॉटेल व्यावसायिक सागर वाघमारे यांचा जागीच मृत्यू झाला असल्याचे कळते. मिळालेल्या माहितीनुसार अपघातग्रस्त कार ही फक्त 4 महिन्यांपूर्वीच खरेदी करण्यात आली होती. पोलिसांच्या माहितीनुसार कारचा भरधाव वेग आणि वळणावर नियंत्रण सुटल्यानेच हा अपघात झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत आहे. कार नदीपात्रातून बाहेर काढण्यात आली असून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठविण्यात आला आहे. या घटनेमुळे उमरेड परिसरात हळहळ व्यक्त होत असून स्थानिकांमध्ये शोककळा पसरली आहे. विदर्भ आवाजसाठी सतीश तुळसकर, उमरेड.
नाही, तो निघत होते, तो सोडणार आहे. ट्रॅफिकवाले माझे असतो, ब्लेड पाहिजे.
टी शर्ट घालून आणि त्यांनी एक पांढरा शर्ट, दोन, हो, दोघे आतमध्ये आहे. अंदर पेक गेले ना गाडी, का निघते ते?
ते माणसं.